एमआयडीसी परिसरातील लोकसभा निवडणुकीच्या मतमोजणी केंद्राबाहेर जल्लोष करणाऱ्या आणखी काही कार्यकर्त्यांच्या गळ्यातील 2.5 लाख रुपये किमतीच्या सोन्याच्या चेन्स चोरट्यांनी गर्दीचा फायदा घेत चोरल्याचे समोर आले. या प्रकरणी एमआयडीसी पोलीस ठाण्यात बुधवारी 5 जूनला दुपारी आणखी एक गुन्हा दाखल करण्यात आला. एमआयडीसी परिसरातील वखार महामंडळाच्या गोडाऊनमध्ये मंगळवारी 4 जूनला शिर्डी आणि नगर लोकसभा निवडणुकीची मतमोजणी झाली. निवडणुकीचा निकाल ऐकण्यासाठी सायंकाळच्या सुमारास मतमोजणी केंद्राबाहेर कार्यकर्त्यांनी मोठी गर्दी केली होती. या गर्दीत काही चोरट्यांनी अनेक कार्यकर्त्यांच्या खिशातील पाकिटे, अनेकांच्या गळ्यातील सोन्याच्या चेन्स चोरल्या. त्यातील एका चोरट्याला काहींनी चोरी करताना रंगेहात पकडून पोलिसांच्या ताब्यात दिले. राजेंद्र वसंत शिंदे, राहणार पाथर्डी असे या चोरट्याचे नाव आहे. याबाबत सचिन मोहन शिंदे, राहणार सप्रेमळा बोलेगाव फाटा यांनी एमआयडीसी पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून मंगळवारी 4 जूनला रात्री उशिरा गुन्हा दाखल करण्यात आला. त्यानंतर बुधवारी 5 जूनला दुपारी स्वप्नील सुखलाल ठाणगे, राहणार भारत बेकरीजवळ बोल्हेगाव यांनी फिर्याद दिली. मंगळवारी 4 जूनला रात्री 11:15 ते 11:30च्या दरम्यान मतमोजणी केंद्राबाहेर अज्ञात चोरट्याने गळ्यातील 2.5 लाख रुपये किमतीच्या सोन्याच्या चेन्स चोरल्या असल्याचे त्यांनी फिर्यादीत म्हटले आहे. या फिर्यादीवरूनही गुन्हा दाखल करण्यात आला.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.